आपल्या मुलाला आपण नको तो मानसिक त्रास दिला. मी गे, लेस्बियन हे शब्द कधी ऐकले नव्हते. माझ्या मनात काही यायला लागलं, हा अमेरिकेत आला म्हणून असं झालं. म्हणजे त्याच्यानंतर मग पत्रिका दाखवणं किंवा ते कुठल्या तरी ज्योतिषाकडे जाणं, हे पण प्रकार केले. जी मुलं जे सांगतात ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्या आणि त्यांना विश्वासात घ्या आणि ते जे सांगतात त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. ते ज्या पालकांना काही प्रॉब्लेम असतील, हे असतील, त्यांनी आमच्याकडे दिलं तर आम्ही पण त्यांना नक्कीच दोघंजणं समुपदेश करू.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स वुमनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मॅक्स वुमनमध्ये अनेक पाहुण्यांना भेटत असतो आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेत असतो. आज आपण निमंत्रित केलेलं आहे सुषमाताई यांना. सुषमाताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
सुषमाताईंची ओळख करून द्यायची म्हणजे अमित आणि समीर या कपल्सनी ज्या पद्धतीनं लग्न केलेलं होतं तिथे सगळ्याची चर्चा त्यामध्ये देशभरात झालेली होती. पण हे सगळं घडत असताना आई वडील नक्की काय विचार करत होते किंवा आई वडिलांच्या डोक्यामध्ये काय चाललेलं होतं हे सगळं आज आपण सुषमाताईंकडनं जाणून घेणार आहे.
नक्कीच, नक्की.
स्वागत आहे ताई तुमचं. मी जसं तुमची ओळखच करून देताना समीरची आई म्हणून करून दिलेलं आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला आता?
खूप छान वाटतंय. पण म्हणजे 20 वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी मला हे सांगितलं की तो गे आहे म्हणून, त्यावेळेस मला म्हणजे कारण मी गे, लेस्बियन हे शब्द कधी ऐकले नव्हते, त्यामुळे त्यावेळेस मला खूप धक्का बसला होता. पण त्यांनी नंतर आम्हाला छान पुस्तकं वाचायला दिली, माहिती दिली आणि मुख्य म्हणजे नंतर माझ्या एक लक्षात आलं की हे नैसर्गिक आहे, यात चुकीचं आहे ते काही नाही. पण तरी पण माझी मानसिक स्थिती त्यावेळी इतकी ढासळलेली होती, मी त्याच्यातून बाहेर पडायला मला जवळजवळ 5-6 वर्ष लागली आणि माझ्या मिस्टरांनी मात्र ताबडतोब त्याला चांगला सपोर्ट केला. तर आता या क्षणाला जर तुम्ही विचाराल तर मागे वळून पाहताना मला काही काही गोष्टी माझ्या ज्या चुकल्यात किंवा पुढच्या पालकांनी काय सुधारणा करायला असं जर विचाराल तर मी पहिलं सांगेल की तुमची मुलं जे सांगतात ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्या आणि त्यांना विश्वासात घ्या आणि ते जे सांगतात त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ही आपली मुलं आहेत, ते कधीच आपल्याला खोटं सांगणार नाही. हे उलट आपलं भाग्य आहे की ही मुलं आपल्याला जे आहे ते खरं सांगतात. आणि त्यांनी मला आज खूप अभिमान वाटतो आणि छान वाटतं की माझ्या मुलांनी कोणालाही फसवलेलं नाही, कुठल्या मुलीला फसवलं नाही किंवा समाजाला घाबरून किंवा समाजाच्या दबावाला बळी पडून त्यांनी कोणत्या मुलीशी लग्न केलं नाही. कारण अशी अनेक उदाहरणं आम्ही पाहिलेली आहेत. त्यामुळे आज मागे वळून पाहताना मी पुढच्या पालकांना हा नक्कीच संदेश देईल. आणि एवढं पण पुढचं सांगते की आता आमच्या हातून जे काही काही गोष्टी, इव्हन त्याचं लग्न केलं त्यांनी अमेरिकेत, त्यावेळेस मी स्वतः म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आम्ही लग्न करणार आहे, त्यावेळेस आम्ही वास्तविक जायला पाहिजे होतो, पण त्यावेळेस आम्ही गेलो नाही. तर या ज्या आमच्या हातून ज्या चुका झाल्या त्या पुढच्या पालकांनी करू नये. तुमच्या मुलाला तुम्ही विश्वासात घेऊन तो काय बोलतो ते नीट समजून घ्या आणि त्यांच्या भावना समजून घ्या. कारण सगळ्यात महत्त्वाचं या मुलांना पालकांचा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं असतं, कारण तो घरातला सपोर्ट असतो. जेव्हा ही घरातला सपोर्ट मिळत नाही तेव्हा ही मुलं खूप एकाकी पडतात, त्याच्यातून डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात, व्यसनं लागू शकतात, अनेक प्रकार होऊ शकतात.
तुम्हाला आठवतंय का तो दिवस ज्या दिवशी समीरने तुम्हाला हे सांगितलं होतं?
पण हो, अगदी नक्की आठवतोय.
कसं सांगितलं होतं समीरने तुम्हाला?
आम्ही अमेरिकेत होतो आणि अमेरिकेत गेलो होतो आणि रात्रीची वेळ होती एवढं सुद्धा मला आठवतं. आणि त्यावेळेस समीरनी मला आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे समीरच्या बाबाला, आम्हाला दोघांना व्यवस्थित समजून सांगितलं. आणि त्यावेळेस तिथे अमित पण होता, राहत होता, पण अमित दुसऱ्या गावाला गेला होता. आणि योगायोगाने मला माहीत त्याचा एक मित्र म्हणून त्यांनी सांगितलं होतं माझा हे मित्र आहे, आणि योगाने मी त्याच अमितला म्हणलं होतं की अमित, यावेळेस मात्र मी समीरला सांगणार आहे की लग्न करायचं आहे तुला म्हणून, कारण प्रत्येक वेळेस तो लग्न म्हणलं की टाळतो. तर आणि त्यावेळेस अमित फिरतीला गेला होता, दुसऱ्या सिटीत गेला होता अमेरिकेत. आणि त्यावेळेस समीरने आम्हाला विश्वासात घेऊन सगळं व्यवस्थित सांगितलं. पण त्यावेळेस त्याच्या बाबांनी त्याला खूप समजून घेतलं, पण त्यावेळेस माझी मानसिक स्थिती खूपच नव्हती.
तुमच्या डोक्यात पहिला विचार तेव्हा काय आला?
पहिला विचार आला की आता सगळ्या सगळ्या मुलांना सुना, म्हणजे मैत्रिणींना सुना येतात, हे ना, त्याप्रमाणे म्हणजे जनरल आपण जे जमेत धरलेलं असतं ना की आता मुलगा मोठा झाला, छान मुलगी बघायची, लग्न करायचं, तेच जमेत धरलेलं असतं. आणि एकदम हे मोठा एक धक्का, मानसिक धक्का म्हणलं तरी चालेल त्यावेळेस मला होता एकदम. पण त्याच्यातून सावराला मला मुख्य म्हणजे समीरनी आणि माझ्या मिस्टरांनी, मुख्य म्हणजे अमितनी पण खूप छान प्रकारे मदत केली. त्यांनी छान छान लेख वाचायला दिले, पुस्तकं वाचायला दिली. आणि मुख्य म्हणजे त्याच्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की हे गैर काही नाही, हे नैसर्गिक आहे. जसं मुलाला मुलीबद्दल आकर्षण वाटतं तसंच मुलाला मुलाबद्दल वाटणं किंवा मुलीला मुलीबद्दल वाटणं हे अगदी नॅचरल आहे, यात गैर काही नाही आणि हे पूर्वापार चालत आलेलं आहे.
पण जेव्हा समीरने तुम्हाला सांगितलं की अमित तो पार्टनर आहे ज्याच्याबरोबर त्याला लग्न करायचं आहे किंवा तो समलैंगिक आहे, हे जेव्हा तुम्हाला कळालं तेव्हा अमितबद्दल नक्की काय भावना तुमच्या डोक्यामध्ये होता किंवा पहिली रिॲक्शन तुमची काय होती? कारण अमितला तुम्ही ओळखत होता त्याचा मित्र म्हणून,
ओळख, हा, अमितला ओळखत होते, पण त्यावेळेस अगदी सांगायचं म्हणजे मला अमितचा एक क्षणभर असं वाटलं की मला ती कल्पना अशी एकदम सहन नाही झाली की ही दोन मुलं कशी लग्न करणार, म्हणजे काहीतरी वेगळं वेगळं वाटलं असं. कारण ते आपण जनरली समाजात काय पाहतो, एक मुलगा एक मुलगी एक मुलगा हेच पाहतो.
पण अशी भारतीय आई तुमची जागी नाही झाली का?
झाली ना. मग त्यावेळेस मला अशी आतून खूप असं, म्हणून तर मी म्हणलं त्या दिवशी मी खूप रात्री खूप रडले, म्हणजे माझ्या भावना सगळ्या मोकळ्या केल्या. आणि त्याच्यानंतर जो त्या रात्रभर मला झोप लागली नाही, मिस्टरांनी समजून सांगितलं, दुसऱ्या दिवशी समीरनी पण मला खूप समजून सांगितलं, त्याच्यानंतर अमित आल्यानंतर अमितनी पण मला व्यवस्थित समजून सांगितलं. त्यानंतर हळूहळू हळूहळू माझी मानसिक स्थिती बदलत गेली आणि मला हे समजून चुकलं की बापरे, आपल्या मुलाला आपण नको तो मानसिक त्रास दिला. उलट म्हणजे मी त्याला इतकं माझ्या मनात काही यायला लागलं, हा अमेरिकेत आला म्हणून असं झालं. म्हणजे त्याच्यानंतर मग पत्रिका दाखवणं किंवा ते कुठल्या तरी ज्योतिषाकडे जाणं, हे पण प्रकार केले. त्याला मी मानसिक त्रास पण दिला, मी कबूल करते. पण माझं म्हणूनच म्हणणं आहे की याच्या पुढच्या पालकांनी तसं मुलांना हे करू नये आणि समजावून घ्यावं. आणि इव्हन मी तर म्हणते ज्या पालकांना काही प्रॉब्लेम असतील, हे असतील, त्यांनी आमच्याकडे दिलं तर आम्ही पण त्यांना नक्कीच दोघंजणं समुपदेश करू असं. मग
पण हे सगळं होत असताना आपल्यातली एक महत्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे समाज. म्हणजे मुलं अगदी लहान असतात तेव्हापासून आपण बरेच काय काय विचार त्यांच्याबरोबर करत असतो, त्यांच्यासाठी करत असतो. बऱ्याचदा अप्रत्यक्षरित्या पालक म्हणून आपण त्याचे निर्णयही घेत असतो. पण एका रात्रीतनं या सगळ्याला तडा जाणं, तर ह्या सगळ्यामध्ये आता समाजाला आपण किंवा आपल्या नातेवाईकांना आपण कसं समजवायचं असा विचार तुमच्या डोक्यात आला का?
बरोबर आला, अगदी नक्कीच आला. म्हणजे दुसऱ्या दिवशी पहिला मोठा प्रश्न म्हणजे तोच करा उभा राहिला की हे आपल्या रिलेटिव्हना किंवा मित्रमैत्रिणींना कसं सांगायचं आणि काय सांगायचं. हे बरोबर आहे तुझं म्हणणं, अगदी बरोबर आहे. आणि तो कोणालाही, मलाच नाही कोणालाही येणं स्वाभाविक आहे. तर आपला समाज इतका त्या ह्याच्यात एक ठराविक रूढीमध्ये गुंतलेला असतो की त्याच्यातून बाहेर पडणं किंवा जगावेगळं कोणतंही तुम्ही जगावेगळं एक थोडंसं वेगळं पाऊल टाकलं की लोक तुम्हाला म्हणजे वेगळ्याच नजरेने पाहतात, त्रास देतात, अनेक तुम्हाला हे टीका ऐकाव्या लागतात, सहन कराव्या लागतात. तर त्यामुळे मला पहिला तोच प्रश्न, आपल्या रिलेटिव्हना काय सांगायचं किंवा मैत्रिणींना काय सांगायचं, यांना मिस्टरांच्या मित्रांना काय सांगायचं, तोच मोठा समाजाचा तर खूप दबाव प्रत्येक ठिकाणी असतोच. पण नंतर हळूहळू व्यवस्थितपणे मी नीट शांतपणे खूप विचार करत राहिले या गोष्टीवर. आणि तेव्हा एक लक्षात आलं की ठीक आहे, समाज एका बाजूला आणि आपला मुलगा एका बाजूला, पण एवढं मला ठामपणे माहीत होतं की आपला मुलगा करतोय ते योग्य करतोय आणि तो व्यवस्थित आहे, तो असा खोटं बोलणार किंवा कुणाला फसवणार नाही. मुलावर पूर्णपणे आमचा दोघांचाही पहिल्यापासून इतका विश्वास आहे आणि त्यामुळे म्हणजे आम्ही ठरवलं की नाही, काही समाज काही झालं तरी समाज एका बाजूला, पण आपण मुलाच्या बाजूने राहायचं. आणि ते सगळ्यात मला वाटतं पालकांनी लक्षात ठेवायला पाहिजे की मुलाला कधी एकटं पाडू नका, त्याच्या पाठीशी उभं राहणं. जेव्हा तुम्ही आई-वडील म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहता तेव्हा सगळा समाज आपोआप उभं राहील. हे आज आम्ही अनुभवलेलं आहे आणि पाहिलेलं आहे. लोक काय चुकीचं 2 दिवस बोलतात, नंतर गप्प बसतात.
अगदी बरोबर आहे. पण जेव्हा समीर लहान होता तेव्हा तुम्हाला असं वाटलं का की त्याची sexuality ओळखायला आपण चुकलेलो आहोत, किंवा अशा काही लक्षणं तुम्हाला दिसली का जिथे तुम्हाला असं वाटतंय की आपण इग्नोर केलंय त्याला म्हणून? अशी काही लक्षणं लहान असताना शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये अशी काही तुम्हाला स्वतःला जाणवली का, किंवा समीरने इनडायरेक्ट तुम्हाला कधी सांगण्याचा प्रयत्न केला का?
नाही, तसं काय लक्ष नाही, ते माझ्या तरी नाही लक्षात आली. पण त्याला घरकामाची आवड पहिल्यापासून आहे. पण ते घरकामाची आवड कशी तसं पुष्कळ मुलांना असू शकते.
अगदी शेफही असतातच.
इवन हां, शेफही असतात. इवन आमच्या मिस्टरांना खूप आवड आहे घरकामाची, स्वयंपाक करण्याची, त्यामुळे त्याच्यात ती आवड आली असं असं म्हणजे त्यामुळे या दृष्टीने. पण खरं अगदी सांगू का प्रियदर्शिनी, हे म्हणजे गे लेस्बियन हे शब्दच मला माहीत नव्हते, अगदी स्पष्ट खरं सांगायचं म्हणजे. जेव्हा त्यांनी मला हे शब्द सांगितले, त्यांनी त्या विषयाची पुस्तकं वाचायला दिली, त्याच्यातून मला जे नॉलेज मिळालं त्याच्यामुळे मी आज उभी राहिले आणि त्याच्यामुळे मला बळ मिळालं. कारण मी कधी हे ऐकलेलं नव्हतं शब्द, कारण सगळीकडे लग्न झालं तर मुलगा मुलगी मुलगा मुलगी असंच, म्हणजे कधी असं समाजात असं हे केलं असणार 101% समाज, फक्त ते दबलेलं आहे, ते लोक प्रगट करत नाही, एवढाच फरक आहे, बाकी फरक काही नाही.
पण आता इतक्या वर्षानंतर समीर आणि अमित एकत्र आहेत, तुम्हीही त्यांना स्वीकारलेलं आहे, पण तुमच्या नातेवाईकांनी असेल किंवा आजूबाजूंनी असेल, ह्या सगळ्यांनी तुम्हाला स्वीकारलंय तुमच्या या मुलांसकट, असं तुम्हाला वाटतं का?
हो, अगदी नक्कीच. कारण जे मी एक सांगते तुला प्रियदर्शिनी, जी आपली लोक असतात ना ते नक्कीच आपल्या मुलांना स्वीकारतात. जे खरोखर ज्यांना आपल्याबद्दल वाटतं, प्रेम वाटतं किंवा ज्यांना माहिती आहे की ही लोकं कशी आहेत, ते नक्कीच आपल्याला स्वीकारतात, याची मला खात्री आहे. त्यामुळे ज्या लोकांनी काही नातेवाईकांना नाही नसेलही पटलं आणि अजूनही नसेल पटत, पण I don't care, म्हणजे मी नाही त्यात हे करत, लक्ष घालत. पण बरेच नातेवाईक असे आहेत ते आवर्जून त्याला बोलवतात, त्याच्या हातून, त्या दोघांच्या जोडीच्या हातून गणपतीची आरती करतात, असे पण नातेवाईक आहेत, मित्रमैत्रिणी आहेत. त्यामुळे पण बहुतेक नातेवाईकांनी त्याच्याकडच्या आणि आमच्याकडच्या पण स्वीकारलेलं आहे. आणि माझ्या मित्रमैत्रिणींनी, आमच्या मिस्टरांच्या मित्र, सगळ्यांनी त्यांना हळूहळू स्वीकारलेले. आणि उलट आम्ही त्या समाजाचं प्रबोधन करतो, ज्यांना खरंच माहीत नसतं, जे म्हणतात अगं असं असतं का सुषमा, तर मी म्हणते नाही, तुम्ही वाचा म्हणजे तुम्हाला कळेल की असं असतं म्हणून.
एक
त्यामुळे उलट मी त्यांना समजून सांगते.
खरं तर मुलगी असली की ती वडिलांची लाडकी असते आणि मुलगा असला की आईची. बऱ्याचदा आपण असं जेंडर बायस ऑटोमॅटिक होऊन जातो आपण अगदी लहान असल्यापासून. समीर जेव्हा लहान होता तेव्हा तुम्ही अगदी त्याचे छोटे छोटे हट्ट पुरवणं या सगळ्या गोष्टी केल्या. आता जेव्हा तुम्ही एकदा विचार केला असेल की अरे मी माझी सून येईल मग अशा पद्धतीनं कौतुक करेल किंवा व्हॉटएव्हर, बऱ्याचदा असतं ते सासवांचं असतं, कुठे दागिने जपून ठेवणार, कुठे काय, ही सगळी स्वप्न आहेत.
हो
एकदा आता तुम्ही अमितला स्वीकारलेलं आहे, पण आता तुम्हाला असं वाटतं का की अरे आपल्या फॅमिलीत हे असतं तर बरं झालं असतं, किंवा अमित आल्यामुळे उलट आणखीन वेगळ्या प्रकारचा आनंद तयार झालेला आहे, असे काही अनुभव तुम्हाला सांगता येतील का?
हो, नक्कीच. उलट मी म्हणते अमित आल्यामुळे मला एक छान मुलगा मिळाला असं म्हणते. आणि खरोखर आज मला सांगायला आनंद वाटतो आणि अभिमान पण वाटतो की समीर जेवढा आम्हाला जीव लावतो त्याच्यापेक्षा डबल म्हणलं तरी चालेल, समीर आम्हाला दोघांनाही जीव लावतो आणि अक्षरशः आईवडिलांप्रमाणे तो आम्हाला हे करतो. इवन मलाच नाही पण माझी मुलगी, माझ्या मुलीची दोन मुलं, तिचे मिस्टर, सगळ्यांना, म्हणजे आमच्या घरात तो असा आम्हाला परका वाटतच नाही, म्हणजे दुसरा मुलगाच वाटतो. उलट खरं सांगायचं म्हणजे समीरशी बोलायला मी काय काय गोष्टी जरा काचरते, खरं सांगते तुला, पण अमितशी बोलायला मी एकदम मनमोकळे बोलते, कारण तो खरोखर इतका समजूतदार आणि म्हणजे मी कल्पनाच करू इतका छान मुलगा आहे. म्हणजे त्याच्यात काय असं मला हे वाटतच नाही काय दोष असतील, खरोखर खूप गुणी गुणी बाळ म्हणतात ना तसा तो मुलगा आहे. त्यामुळे काय
जनरली लग्न झालं की पहिल्या वर्षांमध्ये सासवांचा पहिला प्रश्न असतो आणि तो म्हणजे पाळणा कधी हलणार. हा प्रश्न तुम्ही समीरला, अमितला कधी विचारला का? त्यांनी अडॉप्शनबद्दल विचार केला का? किंवा तुमची या सगळ्याबद्दलची स्वप्न नक्की काय होती?
नाही, मला नवीन जेव्हा त्यांचं लग्न, समीरचं लग्न झालं नव्हतं त्यावेळेस वाटायचं सून येईल, नातू व्हावा आहे, पण जेव्हा त्याच्याकडून कळायला असं असं आहे तेव्हा तो विषयच मी क्लोज करून मनातूनच क्लोज करून टाकला. कारण माझ्या मुलीला 2 मुलं आहेत आणि माझ्या मुलीची मुलं समीर अमित त्यांच्या मुलांसारखेच हे करतात, ट्रीट करतात त्यांना, म्हणजे त्यांना बागेत नेणं, फिरवणं किंवा हँडल करणं, सगळं शाळेत नेणं, म्हणजे जी मुलांची हौस ते त्यामुळे माझी नातवांची हौस अगदी पूर्णपणे त्या 2 मुलांवर हे केलेली. त्यामुळे यांच्याकडून मी कधी असे हे केले आणि ती समीर अमित पण त्या मुलांना त्यांच्या मुलांसारखंच सगळं ट्रीट करतात, वागवतात, त्यामुळे त्यांची पण हौस झालेली. त्यामुळे मी हा विषय कधीच क्लोज करून टाकला, असं माझ्या मनात कधीच आलं नाही की
जे बऱ्याचदा असं होतं की जे समलैंगिक संबंध असतात, हे संबंध स्वीकारताना आई वडिलांना हा प्रचंड त्रास होतो आणि खूपदा असं होतं की ते घरातनं मुलांना मारतात, बऱ्याचदा कोंडून ठेवतात, खूप वेगवेगळ्या प्रकारे ते त्रास देण्याचा प्रयत्न त्यांचा असतो आणि त्यांचा प्रयत्न हा असतो की आपल्या मुलांना आपण लाईनवर कसं आणू, हेच ती त्यांची शब्द किंवा ती भाषा असते. तर अशा पालकांना तुम्ही नक्की काय सांगाल आणि त्याबरोबरीनं जी मुलं या स्टेजमध्ये आहेत त्या मुलांना तुम्ही काय सांगाल?
हां, मुख्य म्हणजे मुलांना पहिलं, जी मुलं गे किंवा मुली लेस्बियन असतील त्या मुला मुलींना मी पहिलं हे सांगेल की तुमच्या भावना किंवा तुमचं मन तुम्ही मोकळं करायला शिका. तुमच्या मित्रमैत्रिणींपाशी करा, तुमच्या पेरेंट्सपाशी शिका किंवा स्वतः कागदावर लिहून काढा, पण कुठलाही वेगळा मार्ग अवलंबू नका. आजकाल किती मुलांचं मी ऐकते की म्हणजे गे लेस्बियन नाही, इतर मुलं पण काही काही एवढ्या एवढ्या कारणाने डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्येला प्रवृत्त का होतात. त्यामुळे म्हणून या मुलांना मुख्य म्हणजे माझं सांगणं, ही मुलं तशी नाही म्हटलं तरी पालकांना सांगायला थोडं घाबरतात. दबा आता समीरनी जेवढं डेअरिंग केलं तेवढं अमितनी पण लवकर केलं नाही. समीरनी अमितला तयार केलं, त्यामुळे अमित पेरेंट्सना सांगू शकला. आणि खूप मुलं अशी असतात की नाही आहे बुवा आम्ही, पण आम्ही नाही पेरेंट्सना सांगू शकत, कारण त्यांच्या घरात, आमच्या घरात काही काही जण तर असे म्हणतात आमच्या घरात इतकं धार्मिक वातावरण आहे, आम्ही कल्पनाच करू शकत नाही, सांगूच शकत नाही, आम्हाला माहिती आहे आईवडिलांचं काय रिॲक्ट होतील असं. त्यामुळे माझं म्हणणं आहे की मुलांनी मुख्य म्हणजे शांतपणे तो कोणापाशी तरी मन मोकळं, कारण आपल्या भावना ज्या दबलेल्या असतात त्याच्यावर खूप अवलंबून, त्या भावना कुणापाशी तरी स्पष्टपणे बोलणं हे खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पेरेंट्सना व्यवस्थित शांतपणे सांगा. नक्कीच 101% तुमचे पेरेंट्स आज नाही उद्या समजावून घेतील याची मला खात्री आहे. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर आमच्या दोघांकडे आलं तर आम्ही नक्कीच तुमच्या पेरेंट्सना कशा पद्धतीने समजू, कारण आम्ही त्या अनुभवातून गेले. प्रत्यक्ष आपण कोणत्या गोष्टीचा अनुभवातून बाहेर पडणं हे खूप महत्त्वाचं असतं. आम्ही त्यावेळेस कसं वाटतंय काय वाटतंय हे आम्ही अनुभवलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही पालकांना म्हटलं तर आम्ही सहज समजू शकतो. त्यामुळे मुलांना माझी हीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही मन मोकळं करा, भावनांना वाट द्या. समीर अमितचा आज तुमच्यापुढे उत्तम उदाहरण आहे, छान उदाहरण आहे. आणि पेरेंट्सना सांगायचं तर माझ्या हातून ज्या चुका झाल्या त्या तुम्ही करू नका. मी पण काही गोष्टींनी समीरला मानसिक त्रास दिला, चल या ज्योतिषाकडे चल या किंवा सायकोलॉजिस्टकडे चल, असं मी त्रास दिलेला आहे, मी कबूल करते आज. पण तो किंवा त्याला पटकीने एक्सेप्ट पण केलं नाही. तर म्हणून माझं पेरेंट्सना पण विनंती की तुमच्या मुलांना तुम्ही विश्वासात घ्या, समजावून घ्या, सांभाळून घेण्यापेक्षा समजावून घ्या. ते काय म्हणतात, त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या भावनांचा किती कोंडमारा, आज विचार करा त्यांच्या भावनांचा किती कोंडमारा होत असेल. सोपं नाही हे, कारण पेरेंट्सना सोपं नाही म्हणण्यापेक्षा मी म्हणते मुलांना सोपं नाही. कारण आजकाल सगळीकडे म्हणजे इतर मुलं हे करत असतात, बोलत असतात, ही मुलगी मला आवडती, ही मुलगी, आणि अशा ह्याच्यात राहून आपल्या भावना आतल्या दाबणं हे सोपं नाही. त्यामुळे माझं मुख्य म्हणजे पालकांना सगळ्यांना हे आहे की या मुलांना तुम्ही नीट समजावून घ्या, ते काय म्हणतात ते नीट ऐका, त्यांच्यातले विचार ऐका. आणि ही पिढी खरोखर खूप चांगली आहे, विचार करायला लावणारी आहे, असं कोणी फसवणार नाही की. मग त्यामुळे काय होतं, काही काही पेरेंट्सना दबावाला बळी पडून, समाजाला बळी पडून ही मुलं नाईलाजाने मुलीशी लग्न करतात आणि त्याच्यातून अनेक प्रश्न उद्भवू शकतात.
त्या मुलीचं आयुष्यही बर्बाद होऊन जातं.
त्या मुलीचं आयुष्य बर्बाद होतं, त्या मुलाचंही नकळत तर त्याला हे नाही, लैंगिक सुख नाही काही, म्हणजे त्याचं पण आयुष्य तो पण नीट जगू शकत नाही. त्यामुळे खूप अनेक पुढचे प्रश्न, सामाजिक प्रश्न निर्माण राहू शकतात, उभे राहू शकतात. म्हणून माझं म्हणणं की पालकांनी पण नीट समजावून घ्यायला पाहिजे आपल्या पेरेंट्स.
खरं तर पालक बऱ्याचदा खूपदा प्रेशरमध्ये पण येतात, कारण पालकांना आपल्या मुलाचं वाईट व्हावं असं कुठल्याच परीनं वाटत नसतं, पण प्रेशरमध्ये येणं, ते प्रेशर हँडल न करता येणं, यातून पालक काही मुलांचे शत्रू नसतात. त्यामुळे पालक आणि मुलांमध्ये संवाद असणं आणि तो हळूहळू वाढवणं हेही या निमित्ताने मला असं वाटतं जास्त महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी बरोबर, तू हा छान मुद्दा मांडलास की साधं गोष्ट आहे, आपल्या घरात एकत्र जेवायला बसणं किंवा कुठे बाहेर जायचं असेल, चल माझ्यावर येतोस का बाहेर, किंवा सामान आणलं तर हे घे सामान, हे भरून घे. म्हणजे एक जेव्हा पालकांचा आणि मुलांचा एकमेकांशी जास्तीत जास्त संवाद असेल त्यावेळेस ते मुलं पण जास्त कम्फर्टेबल राहतील पालकांशी बोलायला, की नाही वडील म्हणजे काय माझे असे हे नाहीत, वडील माझे मित्रासारखे आहेत, मी वडिलांना काय जसं मित्राशी बोलतो तसं मी वडिलांशी बोलू शकतो, असं मुलांना वाटायला की काही काही ठिकाणी आई ही मैत्रिणीसारखी असती, की नाही बा, आई माझी खूप चांगली आहे, मला वडिलांची नाही, वडिलांची भीती वाटते जरा, पण आई चांगली आहे, आई माझी समजून घेईल, असे पण खूप ठिकाणी उदाहरणं असतात. त्यामुळे आईवडिलांचं आणि मुलाचं नातं हे मित्रमैत्रिणीसारखं असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणजे
अगदीच मला असं वाटतं सुषमाताईंनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच सांगितलेला आहे की आपल्या मुलाबरोबर आपला संवाद असणं हे महत्त्वाचं आहे.
तेव्हा
त्यामुळे तो लैंगिकदृष्ट्या काहीही इमोशन्स त्याचे असतील तरी ते तुमचं मूल आहे, ते आहे तसं तुम्हाला स्वीकारता आलं पाहिजे. सुषमाताई, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढी महत्त्वाची गोष्ट सांगितली.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला पण धन्यवाद.